आपली जेव्हा U P T positive येते तेव्हा आपण कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे हे आज आपण डिस्कस करणार आहोत. तर फर्स्ट म्हणजे जेव्हा U P T positive येते तेव्हा आपल्याला प्रचंड भीती वाटते. तर अशा वेळेला आपण पहिले ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. म्हणजे भलेही तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल, तुम्ही तीन वर्षापासून त्या बाळाची ते U P T positive यायची वाट बघत असलात तरी पहिल्यांदा रिझल्ट पॉझिटिव्ह आला ही सगळ्यांना भीतीच वाटते. कारण एक नवीन जबाबदारी आपल्यावर येणार असते. आपल्याला खूप भीती असते की अरे आपण त्या नवीन जीवाची छान काळजी घेऊ की नाही घेणार, आपलं करिअर तर सफर नाही ना होणार, अरे आपलं सगळं फायनान्शियली सगळं बॅलन्स होईल ना, अशा असंख्य चिंता आपल्याला त्या एका क्षणात येऊन जातात आणि ते खूप नॅचरल पण आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की जेवढं होईल तेवढं त्या गोष्टींना ॲक्सेप्ट करा. त्याच वेळी बाळालासुद्धा इमोशनली खूप डाऊन फील होतं जर आई ती गोष्ट पॉझिटिव्हली न घेता निगेटिव्हली घाबरून गेली तर. त्यामुळे फर्स्ट त्या बाळाला ॲक्सेप्ट करा. अदरवाईज अशा केसमध्ये सुद्धा अर्ली मिसकॅरेज झालेलं मी बघितलेलं आहे. आणि सेकंड थिंग म्हणजे जास्त आनंदी नाही व्हायचे. काही जणी खूप ओव्हर एक्सायटेड होतात, लगेच सेलिब्रेशन स्टार्ट करतात. मला आठवते जेव्हा माझी U P T positive आली आणि जेव्हा मी गायनॅककडे जाऊन ती कन्फर्म केली तेव्हा मी माझ्या सासूबाईंना सांगितलं, त्या जास्त एक्सायटेड नाही झालं, त्या म्हणे हां ओके ठीक आहे. तर माझं असं झालं की अरे ह्यांना आनंद नाही झाला. पण आता मी पाठी वळून बघते तेव्हा त्या गोष्टीचं मला महत्त्व कळते. आपल्या समाजात अशी पद्धत आहे की पहिले तीन महिने ती गोष्ट सिक्रेट ठेवायची, कारण पहिले तीन महिने गर्भाला सस्टेन व्हायला वेळ लागतो. अशा केसमध्ये कधी कधी अर्ली मिसकॅरेज आठव्या आठवड्यात बाराव्या आठवड्यात होऊ शकतं. कारण जर तुम्ही तीन महिने असं सगळीकडे टाकलं असेल की अरे सोशल मीडियाला टाकलं असेल, तुमच्या चार मैत्रिणींना माहिती असेल आणि चौथ्या महिन्यात तिसऱ्या महिन्यात तुमचं जर मिसकॅरेज झालं तर मग चौथ्या महिन्यात ती व्यक्ती विचारून तुम्हाला भेटल्यावर तुम्हाला विचारू शकते आणि मग त्या दुःखातून आपल्याला बाहेर यायचं असतं. पण दहा लोकांना ती गोष्ट माहिती असल्यामुळे सतत सतत तोच विचार काढला जातो. त्यामुळे ओव्हर एक्साइटमेंटसुद्धा टाळा. तुम्ही तुमचा तुमचा आनंद सेलिब्रेट करा आणि ही गोष्ट पहिले तीन महिने फक्त तुमच्या हेल्थ प्रॅक्टिशनरला, जसं की गायनॅकला, मला जर मी तुमची योगा टीचर असेल तर तुमच्या योगा टीचरला ती गोष्ट सांगा, जेणेकरून ते नेसेसरी तुमच्या प्रॅक्टिसेसमध्ये चेंजेस करू शकतात. थर्ड थिंग जी आहे ती म्हणजे फॉलिक ॲसिड. फॉलिक ॲसिड एक सप्लिमेंट आहे जे की आपल्या बाळाच्या नर्वस सिस्टमसाठी खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण कन्सीव्ह करतो तेव्हा आपल्याला कळायच्या आधीच म्हणजे तो एम्ब्रियो फॉर्म झाल्यावर तेराव्या दिवसापासून त्याच्या नर्वस सिस्टम, त्याच्या न्यूरॉन्सचे डेव्हलपमेंट व्हायला स्टार्ट होते आणि त्या केसमध्ये फॉलिक ॲसिड आपल्या बॉडीमध्ये असणं गरजेचं आहे. तर हे फॉलिक ॲसिड जे आहे ते तुम्हाला बीन्समधून मिळू शकतं, जे काही गवार आहे, आपलं घेवडा आहे, नंतर फरसबी आहे, अशा सारख्या बीन्स च्या व्हेजिटेबल्स ज्या आहेत त्यातून तुम्हाला फॉलिक ॲसिड मुबलक प्रमाणात मिळू शकतं. पण तेवढ्या प्रमाणात त्या भाज्या आपण खात नाही किंवा खाल्ल्या तरी खूप जास्त प्रोसीड करून खातो, त्यामुळे ते सप्लिमेंट्स जर तुम्ही सुरू केलं तर आपल्या बाळाच्या नर्वस सिस्टमसाठी गेस्ट बेस्ट आहे. फॉलिक ॲसिडला तर एंगेजमेंट पिल्स बोलतात, म्हणजे जेव्हापासून तुम्ही एकमेकांच्या संपर्कात यायला सुरुवात करता तेव्हापासूनच खरं फॉलिक ॲसिड घ्यायला पाहिजे.
पण जर तुम्ही नसेल घेत तर at least U P T positive आल्यावर लवकरात लवकर गायनॅकशी संपर्क साधा आणि त्या फॉलिक ॲसिडचे सप्लिमेंट स्टार्ट करा. उष्ण पदार्थ, आपल्याला माहिती आहे की पपई खूप उष्ण आहे, तर पपई तर खूप जण नाहीच खात, पण त्याचबरोबर खजूर उष्ण आहे, फणस उष्ण आहे, तर असे उष्ण फळं तुम्ही अवॉइड करा. जर आंबा वगैरे खायचा असेल तर तो सुद्धा भिजत घालून पाण्यात प्रॉपर खा. त्याचबरोबर तुम्ही जे चिकन मटन, जर नॉन व्हेजिटेरियन असाल किंवा खूप जणींचं असं पण होतं की अरे मी पहिले चिकन मटन नाही खायचे पण आता मला तशी इच्छा होते, तर ॲटलिस्ट फर्स्ट तीन महिने तुमच्या इच्छांना थोडं चॅनलाइज करा चांगल्या पदार्थांकडे, हेल्दी फूडकडे, आणि जे उष्ण पदार्थ आहेत ते अवॉइड करा. त्यामुळे सुद्धा आपली प्रेग्नन्सी छान सस्टेन व्हायला मदत होईल. माझ्या नवऱ्याने तर माझे खूप लाड केले प्रेग्नन्सीमध्ये, पण खाण्यापिण्याच्या बाबतीत फाजील लाड केलेले, म्हणजे जे माझ्यासाठी माझ्या बाळासाठी हेल्दी आहे असेच पदार्थ आम्ही घरात बनवायचो आणि मी ते कन्झ्युम करते आणि त्याचा परिणाम माझ्या बाळाच्या टेस्टबडमध्ये हो मला दिसतो. तो साडेतीन वर्षाचा आहे तरी त्याला चॉकलेट, बिस्किट, ऑइली पदार्थ, फास्ट फूड, मॅगी या सग कुठल्याच पदार्थाचं कुठलंच टेम्परेचर नाही, त्याला माहितीच नाही त्याची चव काय आहे, कारण त्याच्या आईने प्लॅनिंग स्टेजमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये, ब्रेस्ट फिडिंगमध्ये असे पदार्थ खाल्लेले नव्हते. आणि क्रेडिट गोज टू ओमचे बाबा, कारण त्यांनी त्याप्रमाणे मला हेल्प केली हे सगळं डाएट छान फॉलो करायला. फिफ्थ थिंग जी आहे ती म्हणजे पाणी. आपल्या बॉडीला छान हायड्रेटेड ठेवा. तुम्ही शाळेचं पाणी पिऊ शकता, ताक पिऊ शकता, जे आपलं नॉर्मल ड्रिंकिंग वॉटर आहे ते प्रॉपर घेऊ शकता, पण ते शक्यतो माठातल्या पाण्याचं प्यायचा प्रयत्न करा. फ्रीजचे पदार्थ अवॉइड जेवढे करता येईल तेवढे बेस्ट आहे. चहा कॉफी अवॉइड करा, कोल्ड्रिंक्स अवॉइड करा आणि ऑफकोर्स अल्कोहोल आणि स्मोकिंग अवॉइड करा. And last thing is a affirmation की अरे हा एम्ब्रिओ एखादा फॉरेन ऑब्जेक्ट आहे आणि मी जसा कुठल्याही फॉरेन ऑब्जेक्टला बॉडी बाहेर ढकलते त्याचप्रमाणे आपल्या गर्भाला सुद्धा ते बाहेर ढकलू शकते. तर त्या बॉडीला म्हणजे आपल्या स्वतःच्या शरीराला असं कळावं की अरे हा एम्ब्रिओ जो आहे तो कुठला फॉरेन ऑब्जेक्ट नसून आईचं स्वतःचं बाळ आहे, हे ते आपल्या प्रत्येक सेलला कळावं. ह्यासाठी अफर्मेशन्स खूप छान वर्क करतात. म्हणजे जेव्हापासून तुम्ही कन्सीव्ह केले किंवा जेव्हापासून तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये आहात तेव्हापासून तुम्ही काही ठराविक अफर्मेशन देऊ शकता. जसं की मी माझ्या स्टुडंटला देते की माझ्या बॉडीने छान कन्सीव्ह केलेलं आहे, माझा ग माझ्या शरीरात गर्भधारणा झालेली आहे, हा गर्भ हा माझ्या शरीराचा एक पार्ट आहे, माझ्या शरीरात माझ्या बाळाची उत्तम वाढ होत आहे, माझ्या बाळाची शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक, सामाजिक या विकासाच्या पाचही लेवलवर उत्तम वाढ होत आहे. माझं बाळ जे आहे ते नऊ महिने नऊ दिवस माझ्या गर्भात पूर्ण घेऊन त्याची नॉर्मल नॅचरल डिलिव्हरी होत आहे. हे सर्व अफर्मेशन्स तुम्ही तुमच्या पोटावर हात ठेवून या पहिल्या तीन महिन्यात दररोज करा. त्यामुळे तुमच्या बॉडीला कळेल की हे जे बाळ आहे ते स्वतःचं बाळ आहे, त्यामुळे तुमचं अर्ली मिसकॅरेज अवॉइड होऊ शकेल. तर प्लॅनिंग स्टेपमध्ये किंवा फर्स्ट थ्री मंथ्समध्ये तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. तुम्हाला माझ्यासोबत जर प्रेग्नन्सी योगा किंवा फर्टिलिटी प्रोग्राम जॉईन करण्याचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आत्ता संपर्क करा. Subscribe my channel Yoga with Sayali for more such helpful tips.